तर मित्रांनो, ही आहे मोठी मोठी ज्वारी. तर तुम्ही पाहू शकता, ही पण त्याच्या त्या ज्वारीपेक्षा अगोदर पेरली होती. तर हिला कणस पण आलेले आहेत. मित्रांनो, खूप ऊन लागत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये नीट दिसत नाही. नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे थेट शेतात. तर तुम्ही पाहू शकता, हा vishnu munde बी आहे, कॅमेरा धरलेला आहे त्यांनी. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आम्ही थेट शेतात आलेलो आहोत, काय काय पेरलेलं आहे ते इथे पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता मित्रांनो, ही आहे ज्वारी, इथे पाहू शकता. तर मित्रांनो, ही आहे ज्वारी. ही ज्वारी कशी आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकता, मका आहे. मकामध्ये बघा कशी आलेली आहे मका, चार महिन्यापूर्वी पेरलेली आहे. तर हे बघू शकता कणस पण हे बघा कणस पण आलेले आहेत.
येत नाही.
तर मित्रांनो, ही मका पण कशी आलेली आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, ही आहे मोठी मोठी ज्वारी. तर तुम्ही पाहू शकता, ही पण त्याच्या त्या ज्वारीपेक्षा अगोदर पेरली होती. तर हिला कणस पण आलेले आहेत. मित्रांनो, खूप ऊन लागत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये नीट दिसत नाही. तर इथं पाहू शकता तुम्ही, चांगली आहे ज्वारी, बारीक दिसत आहे. इकडे दाखव की जरा कणस पण बघा, कणस केवढाले आलेले आहेत मित्रांनो.